अधूनमधून तुरळक पाऊस, धुक्याची दुलई आणि आल्हाददायक वारा, चारही बाजूनी हिरवेगार डोंगर यामुळं भुदरगड तालुक्यातील फये इथला निसर्ग पर्यटकांना साद घालतोय. इको सेन्सिटिव्ह म्हणून आरक्षित असलेल्या या परिसरानं हिरवा शालू पांघरल्यानं पर्यटकांची पावलं फयेच्या दिशेनं वळत आहेत. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना आणि निसर्गप्रेमींना भटकंतीचे वेध लागतात. भुदरगड तालुक्यातील फये शेणगाव परिसर निसर्गप्रेमींना खुणावतो आहे. इथल्या पावसात भिजण्याचा मोह सर्वांनाच पडतो. या परिसरातील अनेक मनमोहक ठिकाणं निसर्गप्रेमी आणि पर्यटकांना आकर्षित करतात. शेणगावपासून नागमोडी वाट, फुलांचा सुगंध, हिरवीगार झाडं मनाला भुरळ घालतात. पक्ष्यांचा किलबिलाट, वन्यजीवांचं दर्शन, तिन्ही बाजूनं निसर्गाची मुक्त उधळण करणारे हिरवेगार डोंगर आणि डोंगराच्या पायथ्याशी वसलेला हा प्रकल्प पाहणाऱ्याला वेगळीच अनुभूती देतो. अंगाला स्पर्श करणारं थंडगार वारं, धुक्याची दुलई आणि पावसामुळं मन मोहरून जातं. गारगोटीपासून अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या विपुल वनसंपदा लाभलेल्या फये जंगलाचं आकर्षण वाढू लागलंय.